माझ्याकडं बरेच ब्लाऊज पीस पडून होते, तर त्यामधल्या ना मी 2 ब्लाऊज पीसचाच इथं वापर केला आहे की ते मोठे पण होते थोडे. मी ज्याच्यावर बसून रोज पूजा करते देवाची म्हणजे बसकर, तर ते फाटलं आहे. मग काय करायचं, हे बसकर टाकून तर देवत नाही, आपण कितीतरी वर्ष याच्यावर बसून देवाची पूजा केलेली असती, जप केलेला असतो. आणि असं म्हणतात की सारखं सारखं आपलं जे बसकर आहे ज्याच्यावर बसून आपण पूजा करतो, जप करतो, ते बदलू नये. मग ह्या बसकरचाच आता आपण नवीन बसकर करून टाकणार आहोत. याच्यासाठी काय केलं मी, सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या चारी साईड जाड भाग आहे तो कट करून टाकला आणि जे आपल्याकडं पडलेलं ब्लाऊज पीस आहे त्याचा आता इथं आपण वापर करणार आहोत. म्हणजे आपल्याला वेगळं सामानसुद्धा काही आणायला लागलं नाही आहे, घरच्या गोष्टी आहेत त्याच्यापासूनच आपण छान एक नवीन वस्तू तयार केलेली आहे. देवाचं बसकर आहे ते आता चारी बाजूनं मी जाड भाग कट करून टाकते आहे. आणि आता आपण जे ब्लाऊज पीस घेणार आहोत तर याच्या मापानं त्याचे 2 पीस आपण कट करून घेणार आहोत. आता काय करायचं आहे की 2 पीस कट करायच्या आधी आपण ब्लाऊज पीसला आपण इस्त्री करून घेणार आहोत. नेहमीच कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल शिवणाचा तर त्याच्या आधी आपण त्याला इस्त्री करून घ्यायची आहे कापडाला. असे मी 2 पीस आहेत त्यातला इस्त्री करून घेतलेले आहे. आता 2 पीस खाली आणि वर आपण ठेवणार आहोत, सरळ बाजूच त्याची वर येणार आहे. आता काय करायचं आहे की हे व्यवस्थित लावून घ्यायचे 3 पीस, खाली एक आहे, मध्ये आपलं बसकर आणि वर हा पीस. त्याला छान चारी बाजूनं पिना लावून घ्यायच्या आहेत आणि चारी बाजूनं आपण टीप मारून घेणार आहोत. आधी पिना लावून घ्यायच्या म्हणजे ते सरकत नाही. आणि चारी बाजूनं काय करू, टीप मारून घेऊ. टीप मारून झाल्यानंतर जी एक्स्ट्राची जे कापड आहे पुढं मागं झालेलं ते व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. चारीही बाजूनं ते छान व्यवस्थित कट करायचं आहे. आता मी काय केलं की दुसरा एक ब्लाऊज पीस माझ्याकडं होता तर त्याची बॉर्डर किंवा त्याची जी लेस आहे ती मी घेतलेली आहे आणि त्याचाही भाग काही पायपिंगसाठी वापरलेला आहे. तर चला मग आता पुढचा व्हिडिओ आपण म्युझिकवर बघूया. चारी बाजूला पायपिंग करून घ्यायची आहे त्या वेगळ्या ब्लाऊज पीसची, मॅचिंग होईल असं ब्लाऊज पीस तुम्ही वापरायचं आहे.
साईड मात्र व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सबस्क्राईब करायला कुठलेही वेगळे पैसे पडत नाहीत.